नमस्कार मित्रांनो, मी KT Shirke, Sarpamitra KT Shirke YouTube चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आता आम्ही आलेलो आहोत दिनांक 14 एप्रिल, रिलायन्स टाउनशिप नागोठण्यापासून जवळजवळ 25 ते 30 किलोमीटर मुंबई गोवा हायवे, गोव्याला जाताना एक सुकळी खिंड म्हणून आहे. या सुकळी खिंडीच्या डावीकडे खैरवाडी म्हणून गाव आहे. या खैरवाडी गावातील ऋषिकेश हंबीर यांच्याकडे एक अर्धा तासापूर्वी आम्हाला कॉल आला होता आणि आम्ही कोणताही वेळ न घालता तिथे जवळजवळ अर्ध्या तासात पोचलो. त्यांनी सांगितलं की त्यांच्या बाथरूममध्ये दोन धामण जातीचे साप आहेत आणि दोन धामण जातीचे साप असल्यामुळे मी माझे सर्पमित्र आर्यन भाटकर, राहणार श्रीवर्धन, यांना सोबत घेऊन आलो, जेणेकरून धामण चपळ असल्यामुळे दोन दोन हँडल करताना किंवा एखादी निसटूनसुद्धा गेली असती, म्हणून मी आर्यनला घेऊन आलो. हा आर्यन भाटकर आहे, श्रीवर्धन येथे राहतो, शिकण्यासाठी किशोर जैन यांच्या शाळेमध्ये आहे, कॉलेजमध्ये आहे. पाहू शकता धामण किती चपळ आहे ती. तिचा अटॅकसुद्धा जबरदस्त असतो. पाहता आपण अक्षरशः म्हणजे मानेचा चावा घेतला असता. अतिशय अग्रेसिव्ह असतात, कारण त्यांना जेव्हा आपण पकडतो तेव्हा त्यांना असुरक्षितता जाणवते आणि म्हणून ते अटॅक करतात. तर ही धामण त्यांनी पकडलेली आहे. धामण म्हटलं तर एक बिनविषारी साप, त्यामुळे कोणी त्याला मारू नये. धामण साप हा दिवसाला 10 ते 12 उंदीर सहज खाऊ शकतो. त्याच्यामुळे धामणीला शेतकऱ्याचा मित्र असं संबोधलं जातं. तसेच धामणीच्या शेपटीमध्ये खूप ताकद असते. काही काही जण सांगतात, एक गैरसमज आहे की तिच्या शेपटीमध्ये विष असतं, परंतु तसं काही नसतं. आपण पाहू शकता, दुसरी धामणसुद्धा आम्ही पकडलेली आहे. निरीक्षण केल्यानंतर आम्हाला समजलं की नर मादी आहेत. माझ्या हातात आहे ती मादी आहे आणि आर्यनच्या हातात आहे तो नर आहे. आणि असंच ह्या शेपटीमध्ये काही विष नसतं. शेपटीच्या जोरावरती उंच उंच ठिकाणी चढू शकते आणि म्हणून आपल्याला पोटमाळ्यावर किंवा माळ्यावर जास्तीत जास्त ही धामण तिथे उंदीर खाण्यासाठी आलेली दिसते. तर धन्यवाद ऋषिकेश, आम्हाला कॉल केल्याबद्दल. ऋषिकेश हंबीर यांचा सुकळी खिंड चढतानाच गोव्याकडे जाताना डाव्या साईडला विजय धाबा म्हणून आहे, तर नक्की तिथे भेट द्या. आणि आमच्या KT Shirke YouTube चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून लाईक करा ह्या व्हिडिओला.
आम्ही नेहमीच सापांची माहिती देत असतो. आपल्या भारतामध्ये ठराविक 5 विषारी साप सोडले तर बाकी सर्व साप बिनविषारी आहेत. यामध्ये नाग विषारीमध्ये मोडला जातो. घोणस, कांबळ्या ज्याला बोलतात, रसल वायपर म्हणतात, हा एक अतिजहाळ आणि ॲग्रेसिव्ह साप विषारी असतो. त्यानंतर फुरसे आणि चौथं मण्यार आणि पाचवं आहे ते बांबू पीठ वायपर, जे झाडावर असतं. थोडक्यात त्याला हिरवा घोणस म्हटलं जातं. ते 5 साप सोडले तर सगळे साप बिनविषारी आहेत. त्यामुळे कुणी घाबरून जाऊ नका. घाबरला असला तरी आम्हाला नक्कीच कॉल करा. आमचा कॉल नंबर आहे 820 834 880 9. या मोबाईल नंबरवर सहज कॉल करून आम्हाला तुम्ही बोलवू शकता. तर आमच्या या KT Shirke YouTube चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा, जेणेकरून आम्हाला वन्यजीव वाचवण्यासाठी प्रोत्साहन मिळेल आणि निसर्गाचा समतोल राखण्यात आम्ही यशस्वी होऊ. अशा प्रकारे आम्ही दोन्ही धामण साप पकडल्यानंतर त्यांना बॅगमध्ये भरलं आणि हंबीर यांच्या कुटुंबांना सापाबद्दलची माहिती देऊन तिथून आम्ही जंगलात निघालो. हे आहेत हंबीर कुटुंब. नेहमी सांगत असतात की आमच्या इथे बरेच साप येतात. तर त्यांनी आमचा नंबर लिहून घेतला आणि आमचे आभारसुद्धा मानले. ऋषिकेश हंबीर आणि आर्यन भाटकर. आम्ही आता सुरक्षित ठिकाणी जंगलात आलेलो आहोत. जिथे मनुष्य वस्ती नसेल तिथं आम्ही हे साप सोडतो, जेणेकरून मनुष्य घाबरू नये आणि सरपटणारे जीवसुद्धा सुरक्षित राहतील. अतिशय चपळ धामण साप. तर नक्कीच आम्हाला या यूट्यूबला लाईक करा. आर्यन भाटकर, राहणार श्रीवर्धन. तर धन्यवाद हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.